सर्व हंडरगुळीच्या अपंग वतीने असे सांगतो की आम्ही पंचायतच्या ग्रामसेवकाला आमचा निधी जे काय 5 टक्क्याचा आहे, आमच्या गावाला बऱ्याच योजनेचा निधी होतो, बरेच कामं झालेले आहेत. उदगीर तालुक्यात आमचं हंडरगुळी गाव हे बाजारपेठेमुळं प्रसिद्ध असून निधी भरपूर येतो, पण त्याच्यातला 5% निधी हा अपंगासाठी राखीव असताना देखील आमच्या येथील पंचायत हे अपंगाचा निधी वेळोवेळी देत नाहीत. दर 4 वर्षे झाला आज अपंगाचा निधी ग्रामसेवक व आमची पंचायत हे थकीत ठेवलेले आहे. सर्व अपंग आमचे सामान्य असून अपंगाची रोजीरोटी हे अशा कुठल्या तरी शासनाच्या निधीवर अवलंबून असून याची पंचायत दखल वेळोवेळी घेत नाही. मागंसुद्धा 4 वर्षाखाली असंच आमचे अपंग वेळोवेळी निवेदन देऊन ते निधी वाटप करायला सांगितले होते, ते दिले, पण आजू 4 वर्ष झालं असं वेळोवेळी सगळे अपंगास आमच्या आंदोलनास भाग पडल्यानंतरच त्यांना दखल घेतात. तरी याची ग्रामसेवकांनी व पंचायतने तात्काळ दखल घ्यावी. ह्या पुढं जर असा अपंगावर कुठली अन्याय व अशा निधीबद्दल उपोषणं किंवा आंदोलनं करण्याची पाळी आणत असेल पंचायत व ग्रामसेवक, तर आम्ही पंचायत ह्याच्या पुढं सर्व अपंग मिळून गावातील जेवढे काय आमचे 60 ते 70 अपंग आहेत या निधीमध्ये, तेवढे अपंग आम्ही पंचायतला कुलूप टाकून पंचायत उघडू देणार नाही. हे आम्ही ह्या अपंगा थ्रू सगळे मी व माझे सर्व अपंग असे पंचायतला व ग्रामसेवकाला आम्ही ठणकावून सांगतो की निधी जर तात्काळ तुम्ही वाटप नाही केलात अपंगाचा, तर आम्ही तुमची पंचायत उघडू देणार नाही व पंचायतला टाळी ठोकण्याचा आदेश आम्ही सगळे अपंग काढून आम्हीच तिथं आंदोलन करणार. हे ग्रामसेवकाने व पंचायतच्या सर्व सहकार्याने या अपंगाची दखल घ्यावी अशी माझी BDOला व तहसीलदारला सर्व शासनाला अशी माझी कळकळीची विनंती आहे.
दरवर्षी वाटप करतात, त्या 5 वर्षामध्ये एकही निधी दिला नाही आणि अपंगाला डावलण्याचा प्रयत्न ग्रामसेवक व उपसरपंच याने केलेला आहे. आणि विशेष म्हणजे तर उपसरपंच हे उदगीर तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष असून सुद्धा अपंगाची पिळवणूक करत आहेत.
त्यांचं नाव?
बालाजी भोसले पाटील. त्यांनी अपंगासाठी वारंवार पिळवणूक केलेली आहे आणि अपंगाला निधी देण्याचा विषयच काढत नाहीत. त्याच्या विरोधात आम्ही आज आंदोलन करण्याचं ठरवलं आहे आणि BDO साहेबांनी याच्यावर आम्हाला निधी मिळवून द्यावं ही आमची अपेक्षा आहे.
जर तुम्हाला निधी जर मिळवून दिले नाही तर तुम्ही काय करणार आहोत?
आम्ही याच्यानंतर BDO साहेबाच्या दालनात अमर उपोषणाचा आम्ही इशारा देणार.
आम्हाला अपंग लोकांना अनुदान दिलं पाहिजे. पंचायत समितीला आम्ही सगळे लोक मिळून कुलूप टाकणार.
घडामोडी जाणून घेण्यासाठी राष्ट्र माझा लाईव्ह न्यूज चॅनलला सबस्क्राईब व लाईक करा.